मित्रांनो,
नमस्कार.
बघा, आज आपल्या इथे मुलाखत देण्यासाठी मूल्यवर्धनच्या सौ अनिता डोळे मॅडम आलेल्या आहेत. या तुम्हाला काय काय शिकवलं तुमच्या मॅडमनी, काय काय घेतलं, तुम्हाला काय काय आलं हे पाहायला आलेत की नाही? त्यांनी सकाळपासून तुमची परीक्षा घेतली ना, घेतली ना? काय काय केलं तुम्ही सकाळपासून हे बघितलं त्यांनी. तर आता तुम्ही त्यांना प्रश्न विचारून त्यांची माहिती घ्या. आवडेल का माहिती घ्यायला?
विशालचं तुम्ही नाव सांगितलं नाही मॅडम, तिथे गेलं माझ्या लक्षात.
विचारणार आहात ना?
मी अगोदर माझं नाव सांगते तुम्हाला. नमस्कार मुलांनो, माझे नाव अनिता प्रल्हाद डोळे, राहणार नागठाणे, तालुका जिल्हा सातारा. मी मुल्यवर्धन समन्वयक म्हणून काम करते. आता तुम्हाला जे विचारायचे ते मला विचारा.
मुलाखतीला सुरुवात करूया.
तुमचे आवडते फळ कोणते?
मँगो. मला खूप मँगो आवडतो.
तुमचे शिक्षण किती झाले?
माझे शिक्षण माझे शिक्षण B Ed B S C agri झालेले आहे.
तुम्ही काय करता?
मी जॉब करत आहे. मी मुल्यवर्धन समन्वयक म्हणून काम करते.
तुम्ही कुठून आला?
मी नागठाण्यावरून आले आहे.
तुम्हाला काय आवडते?
मला काय आवडते? कोणतं फळ, प्राणी काय आवडते असं तुला काय विचारायचं आहे?
तुम्हाला फळ काय आवडते?
मला मँगो आवडतो.
तुम्हाला बक्षीसमध्ये काय आवडते?
काय?
बक्षीस.
पक्षी. मला मोर आवडतो, मोर.
तुम्हाला फुल कुठले आवडते?
मला गुलाबाचं फुल आवडते.
तुम्ही घरात काय करता?
मी घरात काय करते? मी घरात सकाळी उठल्यापासून मी माझं स्वतःचं पूर्ण आवरते, ब्रश, आंघोळ, स्वच्छ धुतलेले कपडे आणि मी माझ्या मुलांसाठी टिफिन बनवते.
राज, तू विचार प्रश्न.
तुम्ही काय करता?
मी मी शिक्षण मुल्यवर्धन म्हणून मुल्यवर्धन समन्वयक काम करते.
स्वराज विचार, काही पण विचार तुला आवडतं.
तुला जे येतं ते विचार.
तुम्ही घरात काय करता?
मी घरातली कामे करते सर्व.
छान. आता याच्या व्यतिरिक्त आणखीन काय विचारा ना तुम्हाला. हं? कोणता पिक्चर आवडतो, कोणतं गाणं आवडतं, हा शिकायला काय आवडतं?
मॅडम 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 तुम्हाला तुम्हाला गाणं कुठलं आवडतं?
मला गाणं, मला मराठी गाणे, जुने मराठी गाणे सगळे आवडतात.
मॅडम
हं. एकानच विचार. हा.
तुम्हाला प्राणी कोणता आवडतो?
प्राणी मला सिंह आवडतो.
मॅडम,
हं?
तुम्हाला पिक्चर कोणता आवडतो?
मला पिक्चर मैंने प्यार किया.
तुमचं नाव काय?
अनिता डोळे.
हं. हा विचार.
तुम्हाला कोणते प्राणी आवडतं?
प्राणी सिंह सांगितलं मला.
हं.
मॅडम, तुम्ही किती शिक्षण करता?
सिंह. माझं D Ed B S L B झालेली आहे.
हं.
तुम्हाला कोणता पिक्चर आवडतो?
मैंने प्यार किया.
झालं की बाळा, झालं त्यांचा पिक्चर. आता विचारा ना, तुम्हाला आमची शाळा आवडली का? आमची आमचा वर्ग आवडला का? थांबा एका एकाने.
आमच्या शाळेत आवडले.
हं.
हो, खूप आवडली मला. तुम्ही मुलं पण खूप आवडलात, कारण खूप छान बोलता, खूप छान काम करता आणि मॅडमला
हा, त्यांचं होऊ दे.
वर्ग छान
रिस्पॉन्स पण खूप छान देता तुम्ही.
वर्ग छान आहे.
खूप छान, खूप सुंदर.
तुम्ही छान दिसताय.
Thank you.
हां, आणखीन विचारा की. हं?
मॅडम, मी आपला वर्ग छान आहे.
हो, खूप छान आहे.
तुम्हाला आवडला का?
आवडलं मॅडम.
बरं.
मी
हां, तुम्ही कसं आला, कशाने आला इथे?
तुम्ही कशाने आले इथे?
मी बसने आले आहे आणि इथून रिक्षाने आले आहे.
तुम्हाला आमचा वर्ग आवडला?
हो, खूप आवडला.
तुम्ही कोठे राहता राहिलं?
मी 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 तुम्ही कुठे राहता?
हां.
मी नागठाणला राहते.
ते शहर आहे का गाव आहे विचारा की.
ती शहरात गाव आहे.
ते गाव मोठं गाव आहे.
तुमचं गाव कुठलं?
नागठाणे.
हं.
मॅडम मी मॅडम मी तुम्ही आला कुठून?
हं.
मी नाग नागठाणवरून इथं आले.
तुमची मुलगीचं नाव काय?
समीक्षा.
मॅडम, मी तुमच्या पोराचं नाव काय आहे?
हं.
सक्षम.
एक राहिला की प्रश्न, मुलीचं विचारताय, मुलाचं विचारताय, तुम्हाला किती मुलं आहेत आहेत?
मॅडम मॅडम मॅडम, तुम्हाला किती मुलं आहेत?
हां.
दोन.
हं. आता मॅडमला विचारा, तुम्ही काहीतरी आम्हाला शिकवा.
मॅडम, तुम्ही आम्हाला काहीतरी शिकवा.
चालते, छान.
हं.
मला पण.